आजपर्यंत सत्ता उलटवायला बऱ्यापैकी राजकारणी कारणीभूत असायची की राजकारणामुळे पलटायच्या, पण नेपाळमध्ये यंग पोरांनी, या तरुण जेनझी जे म्हणतो ना आपण, तरुण जेनझी पोरांनी सरकार पालथून लावलेलं आहे. आणि ते फक्त सोशल मीडिया हे असं आपल्या पुढे दिसायला लागलं की ते सोशल मीडिया बंद केला होता म्हणून या गोष्टी घडल्या. नाही, ह्या एका गोष्टीमुळे कधीच गोष्ट घडत नसते. त्याच्या मागं कितीतरी अजून बरीचशी कारणं आहेत. तिथली गरिबी, तिथली व्यवस्था, ती जी राजकारणी हाय प्रोफाईल लाईफ जगत होते आणि तिथल्या सामान्य वर्गाला खायची सुद्धा वांदे आहेत काही ठिकाणी. आणि या गोष्टींचा सगळ्यांचा उद्रेक झालेला आहे आणि त्याचा परिणाम असा झालेला आहे, तिथे सुप्रीम कोर्ट, न्यायालय, पोलीस स्टेशन, पार्लमेंटसुद्धा जाळून टाकलेलं आहे. तिथल्या कित्येक राजकारण्यांच्या बायकांना तिथं मारलेलं आहे. अक्षरशः उपपंतप्रधानाचा तो व्हिडिओ व्हायरल झाला होता, चालताना त्याला जीवघेणा हल्ला करण्यात आला त्याच्यावर. आणि एवढी भयावह स्थिती आहे नाही, ही फक्त सोशल मीडिया बंद केले म्हणून त्यामुळं उद्भवलेलं नाही. त्या गोष्टीमागं असतं बरंचसं राजकारण, जे की आंतरराष्ट्रीय प्रकारातलं सुद्धा असतं. तुम्ही जर लक्षात घेतलं असेल तर काही महिन्यांपूर्वी, एका वर्षापूर्वीच बांगलादेशमध्ये सुद्धा सत्तापालट झालेला आहे. आणि हा सत्तापालट फक्त या गोष्टीमुळे झालेला नाही की तिथलं त्यांना सरकार आवडत नसतं. गोष्ट आपल्या भारताबद्दलची सुद्धा आहे. आंतरराष्ट्रीय राजकारणात जसे संबंध भारताचे या आजूबाजूच्या देशांसोबत सुद्धा चालू होते, हे काही फार चांगले नाही आहे. आणि आपलं अमेरिकेसोबत सुद्धा वितुष्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि ह्या ज्या महासत्ता असतात त्या महासत्ता तुमच्या त्या राजकारणाला, तुमच्या देशाला जर डायव्हर्ट करायचं असेल, अस्थिरता निर्माण करायची असेल तर तो प्रयत्न करत असतात. मग अस्थिरता त्यासाठी फक्त तुमच्या देशात निर्माण झाली म्हणजे सगळं असं काही वाईट होईल असं नसतं. ज्यावेळेस तुमच्या आजूबाजूच्या देशांमध्ये सुद्धा अस्थिरता सत्तेमधली, राजकारणामधली किंवा लोकांच्या मनामधली, व्यवसायांमधली तयार होत असते ना, तेव्हा त्या शेजारी देशाला सुद्धा त्या गोष्टीचा धोका असतो. आणि आपल्या देशातलं जे काय राजकारण चालू आहे ना, ज्या प्रकारचं एक हाती सत्ता, ह्या गोष्टी सगळ्या दबावतंत्र, कदाचित ही सुरुवात आहे या उद्रेकाची. हे सरकारने सुद्धा समजून घ्यायला पाहिजे गोष्टी की आजूबाजूचं जे चालू आहे बाकीच्या देशांमध्ये, या गोष्टींवर नियंत्रण ठेवणं हे एक मोठा भाऊ म्हणून आपल्या देशाचं सुद्धा काम असतं. कारण त्या देशांना भडकवणं किंवा त्या देशांमध्ये या उद्रेकासाठी फंडिंग करणं आणि त्या फंडिंगमधून उद्रेक करून राजकीय अस्थिरता निर्माण करणं आणि शेवटी ती राजकीय अस्थिरता असते ती व्यवसायाकडे येते आणि व्यवसायाकडून ती युद्धाकडे वळते. अशा प्रकारच्या या राजकीय अस्थिरता निर्माण करण्याचं जे काही षडयंत्र चाललेलं असतं, जे की आता युक्रेन रशियाचं वार चालू आहे आणि चायनासोबत आपण कोलॅबरेट करण्याचा प्रयत्न करतो, कारण आपलं अमेरिकेसोबत टॅरिफ लावल्यामुळं जे काय वाद चाललेले आहेत, पण हे इथपर्यंत मर्यादित नाही आहे.
बरेच आंतरराष्ट्रीय राजकारणात या घडामोडींमध्ये राजकीय अस्थिरता निर्माण करणं हा सगळ्यात मोठा गेम असतो. ते जर तुमच्या देशात झालेलं नसेल, ते तुमच्या देशात जर तयार करता येत नसेल, तर ते आजूबाजूचे छोटे देश असतात, त्या देशांमध्ये ती राजकीय अस्थिरता तयार करतात आणि त्याचा उपयोग करतात ते स्वतःसाठी. ज्यावेळेस त्यांना ते नंतर फंडिंग पुरवतात आणि तुमच्या देशावर दडपण टाकण्याचा प्रयत्न करतात. तर त्यामुळं आपल्या सरकारने सुद्धा या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत की आजूबाजूच्या देशांमध्ये काय चालले. साधं उदाहरण आहे, आपल्या गावातलं असू द्या, आपल्या देशातलं असू द्या किंवा आपल्या घरातल्या शेजारचंच असू द्या, ज्यावेळेस आजूबाजूच्या गोष्टींमध्ये भांडणं किंवा हे ते गोष्टी घडायला लागतात, त्याचा परिणाम तुमच्या घरावर सुद्धा पडतो, त्या भांडणांचा, त्या कलहाचा. हा सेम पॅटर्न आपल्या देशांच्या बाबतीत सुद्धा घडत असतो. त्यामुळे ही राजकीय अस्थिरता फक्त सोशल मीडियाची आहे की काहीतरी त्याच्यामागे एक वेगळं वळण या राजकीय अस्थिरतेला आहे, हे सुद्धा लक्षात घेणं फार गरजेचं आहे. धन्यवाद.